आज आपण महाराष्ट्राची फेमस लग्न समारंभात तसेच हॉटेलमध्ये बनवली जाणारी अस्सल चवीची पुरी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पुरी भाजीची भाजी बनवण्यासाठी इथे मी 5 मोठे बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे आपल्याला हाताने अशा प्रकारे कुस्करून घ्यायचे. बटाटे कापून घ्यायचे नाहीयेत, तर ते हाताने अशा प्रकारे कुस्करून घ्यायचे. बटाटे कुस्करून घेतल्यामुळे भाजी छान दाटसर होते, शिवाय चवीला देखील खूपच छान लागते. तर इथे आपले बटाटे कुस्करून झालेत. आता कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करूयात. तेल गरम झालंय. आता यामध्ये खडे मसाले घालूयात. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी विलायची, 2 मोठी विलायची, 1 तमालपत्र घेतलेत. पाव चमचा हिंग घालून जिरे तडतडेपर्यंत परतून घेऊयात. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालूयात. 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून कांदा मध्यम आचेवर चांगला परतून घेऊयात. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आले ठेचून घेतले ते घालूयात. आले लसूण ठेचून घेतल्यामुळे भाजीला चव छान येते, म्हणून शक्यतो आले लसूण ठेचूनच वापरा. हे सगळं कांदा लाल होईपर्यंत चांगलं परतून घेऊयात. कांदा चांगला परतून झालाय. आता यामध्ये मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला. आता हे मसाले मंद आचेवर अर्धा मिनिट चांगले मिक्स करूयात. मसाल्यांचा वास मस्त येतोय. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात. मध्यम आचेवर टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊयात. टोमॅटो छान मऊ झालेत. आपण जे उकडलेले बटाटे कुस्करून घेतलेत ते घालूयात. यावर 1 चमचा कसुरी मेथी व चवीनुसार मीठ घालून मसाले बटाट्यांना छान कोट होतील असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बटाटे व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालूयात. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुम्हाला कशी पातळ घट्ट भाजी हवी आहे त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी करू शकता. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून मध्यम आचेवर 5 मिनिटे शिजवून घेऊयात.
तर इथे 5 मिनिटे झाली आहेत. यामध्ये 2 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बटाटे आपण उकडून घेतलेत म्हणून ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, पण फक्त मसाल्यांची चव बटाट्यांमध्ये उतरावी म्हणून आपण थोडा वेळ ही भाजी शिजवून घेतली आहे. अगदी 15 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. लग्न समारंभात तसेच हॉटेलमध्ये बनणारी पुरी भाजीची भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात. तुम्ही पाहू शकता भाजीला किती सुंदर रंग आलाय. कमी तेलकट व टम्म फुगणाऱ्या पुऱ्यांची रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर इथे आपली महाराष्ट्राची फेमस पुरी भाजी तयार आहे, सर्व करूयात. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत.